आणि बेस्ट आणि बेस्ट पार्ट म्हणजे असा आहे, not best नाही म्हणता, सी ट्रेन चालली आहे, रात्री दोनची ट्रेन चालली आहे. आणि वर्स्ट पार्ट आहे, सॉरी बेस्ट नाही, वर्स्ट पार्ट आहे हा, की काही वर्षापूर्वी ना अशी सिच्युएशन होती की संध्याकाळी झोपायचं म्हटलं की चला झोपूया लवकर, बारा वाजेपर्यंत झोपूया किंवा साडे दहा अकरापर्यंत झोपूया अशी वेळ होती. बारा कधी टाईम बघितला होता. त्यानंतर एक अशी फेज आली की बारा एक दोन पहाटे चार पाच पर्यंत जागायची वेळ आली. आणि आता लेटेस्टमध्ये माहिती प्रमाणे मला माहिती झाल्याप्रमाणे त्याला इन्सोमिनिया असं म्हणतात, इन्सोमिनिया फेज. आणि I think परत ती फेज I think चालू झाली माझी. सो चला थोड्या वेळ आता यूट्यूब बिंज वॉच करतो. डुड जसं की तुम्ही इथं बघू शकता दोन वाजलेत ऑलमोस्ट. मी बघतो इथं हे इंटरव्ह्यू बघतोय, ज्याची पॉडकास्ट आहे, ऑलमोस्ट पॉडकास्ट त्याची सवय आहे मला. आणि so hello everyone, welcome back to the next day. आत्ता जवळपास दुपारी तिथं अडीच तीन वाजलेत आणि मी माझे जे काय रिलेटेड काम होते डॉक्युमेंटेशन सगळं करून जस्ट आत्ता आलो. कापड बाजारात गेलो होतो, भयंकर गर्दी होती. ते शूट करायला गाडी पार्किंगलाच जागा नाही, शूट करता पण नाही आलं. आणि येडी पोरगी आलेली आहे. कोण आहे तू? वृंदा आहे का? चल पार्सल चेक करू. आणि आता हे पार्सल चेक करूया. इथं बघायचं.
Hi guys, welcome to my uh, well, welcome to my channel.
बरोबर बरोबर, good, very good very good.
आज सुमित दादा पैकिंग कर रहा है, ये देखो।
हाँ मैं पैक, हाँ
और मैं इधर बैठी हूँ, पैक देख रही हूँ।
क्या है हमारे पैकिंग में, क्या आया है?
और शूज है और
हाँ थोड़ा ऐसा दूर पकड़ो, ऐसे दूर पकड़ो और इधर देखो, इधर देखने का,
और मैं बैठी हूँ बैठी हूँ मैं।
इधर इधर देखने का, इधर. और ये देखो शूज निकल गया हमारा, ये हमारा शूज निकलो.
और शूज निकला,
उल्टा उल्टा कैमरा उल्टा. अरे से इधर से इधर से घुमाओ, ऐसे घुमाओ तुम्हारे पास सेल्फी से.
शूज सेल्फी कैसे है।
अरे बघा आमचा शूज आलाय.
आणि मी इथं बसली आहे
ही मध्ये बसली आहे नवी छोटी ब्लॉगर, भारी करतीये. लाईक करा, शेअर करा म्हण ना.
आणि लाईक करा, शेअर करा,
तर अजून अजून काय, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आम्ही शूज बघतो.
फूड बघतो. Bye bye.
Bye bye. डिशो मारी नाही, इथं इथं असतं ते, इथं असतं, इथं परत परत टेक टू इथं असतं, इथं हात लावायचा.
इथं
हा बाय बाय, परत हा परत परत बाय बाय
बाय बाय.
डिशोम. ओके. आणि हा शूज मागवलाय, शूज
हा निघला दूध.
बघा किती भारी आहे.
भारी आहे ना?
आणि हे
ग्रीप आहे का त्याला? ग्रीप आहे घालून?
ग्रीप बघा पहिले.
Okay, just do it.
आहे का?
नायकेचा, नायके ब्रँडचा.
आणि हो, सेम टू सेम.
Same to same. मग एका शूज मध्ये दोन सारखेच असणार ना?
आणि हो. हो जरा.
सेम टू सेम. तुला कलर आवडला?
हा.
ये पडला खाली. हा, आवडला नक्की?
हा. हा. हो, हा, नक्की.
मला नाही आवडला. किती छी कलर आहे, मला अजिबात कलर नाही आवडला.
मला
पण ठीक आहे. छी तंडे छी देते हे, हे, हे.
नहीं नहीं.
चलो चलो चलो, रख दो इसमें, रख दो इसमें,
और इसमें रख देंगे हम और इसको हम पैक कर देंगे.
पॅक कर देंगे. डन.
गंदा हो गया तो इसमें दे देंगे.
इथं चाललाय सौरभ ब्लॉग, सुशीचा ब्लॉग. आणि इथं फेवरेट आहे तुझा, फेवरेट आहे ना?
हो.
कस काय बघितला तू? कोणासोबत बघितला होता?
मी माझं.
घरी बघितला होता ना?
हो.
या माणसासाठी, याला घ्यायसाठी बाहेर आलो आणि इकडं खरेदी चालू आहे. शाळेत असताना, कॉलेजला असताना यांनी कधी खरेदी नाही केली. आता बघा पेन्सिलच्या. हा कॉफी मग आवडलाय. आणि हे शिक्षण बघून आम्हाला कॉलेजचं ना जुने दिवस आठवले. हो सर, संपले ना आपले पेन्सिलचे दिवस.
अरे भाई मी थांब दोन मिनिटं.
एवढं एकटं स्ट्रॅप घेतलं आणि पूर्ण एवढं एवढं सामान घेतलं होतं मला. या माणसाला घ्यायला आलो होतो मी, तो कॅमेरा कॉन्शियस. आणि काही कारण नसतं आम्ही डीमार्टला आलोय आणि मोकार खरेदी केली. याच्या बॅग पाठीवरची बॅग आहे ना, मोकार खरेदी केली. असंच असतं का?
असं असतो भाई.
मी आतापर्यंत जेवढं खरेदी केली ना टोटल, इथं म्हणा कुठं म्हणा बाहेर, असं विदाउट रिझन गेलं आणि असं झालं. So hello and everyone, welcome back to the new day. आज नवीन दिवस आहे. तसं बघितलं ॲक्च्युली झोप झालेली नाही माझी. इन्सोमनिया चालू आहे, सोबत ज्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत लाईफमध्ये, घटना घडत आहेत, चालू आहे सगळं, तर त्याला भाव नाही. सो आता मी परत थोडा वेळ झोपतो आणि उठून परत पुढचा व्लॉग शूट करतो. Let's see.